रामनवमीचं निमित्त कळतंय, काय नेमकी अ, मागणी आहे, कशा पद्धतीने तयारी सगळी असणार आहे?
पंधरा वीस वर्षापासून mumbai मध्ये विभिन्न ठिकाणामध्ये रामनवमीच्या पालखीचा कार्यक्रम रामनवमीच्या दिवसाचे पूर्वी असतात. ते आहे, त्यांचे परमिशन त्यांच्याकडे आहे. पण यावेळी चुकून काय असा झाला की सर्व जास्त दहा बारा राम मंडळाने ते परमिशनचा रिफ्युजल देण्यात आला. म्हणून ते सर्व राम भक्त मंडळ, रामनवमीचे मंडळ ने घेऊन आम्ही माननीय कमिशनर साहेब आणि माननीय स्पेशल कमिशनर दोघांनी भेटलो. तर त्याने आमची काय प्रॉब्लेम ते मांडली. त्याने याचा स्वीकार केलेला आहे की जे रामनवमी मंडळाकडे पूर्वीपासून परमिशन असेल त्याच रूटवर त्याच वेळी रामनवमीचे शिवाय रामनवमीचे काय मंडळ रामनवमीचे पूर्व रविवारी करता, काय एक दिवस पूर्वी करता, जे ते त्यांच्या नेहमी, अ, परंपरा आहे त्याप्रमाणे त्याने परमिशन लगेच मिळेल.